बिहारमध्ये झालेल्या मोठ्या पराभवानंतर एक गंभीर प्रश्न समोर आलाय. इंडिया आघाडी आता इतिहास जमा होणार आहे का? सूत्रांच्या माहितीनुसार इंडिया आघाडीबाबत गांधी घराणं लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे, ज्याचा सर्वाधिक परिणाम महाराष्ट्रातील राजकीय पटलावर होऊ शकतो. शिवसेना U B T, Rashtrawadi Congress S P, Congress या तिन्ही पक्षांनी उभ्या केलेल्या महाविकास आघाडीवरही या निर्णयाची सावली पडू लागली आहे. हे तिन्ही पक्ष इंडिया अलायन्सचाच भाग आहेत. तर आज आपण बिहार पराभवाचा इंडिया आघाडीवर काय परिणाम होणार, त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काँग्रेस हा परजीवी पक्ष आहे हे विधान गांधी परिवाराला बोचतंय का, आणि मग गांधी घराणे कोणता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे का? प्रश्न अनेक आहेत आणि महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं आता कशी बदलणार आहेत याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. इंडिया अलायन्स म्हणजे Indian National Development Inclusive Alliance होय. या आघाडीचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट होतं, भाजपाविरुद्ध मतं एकत्रित करणं आणि राष्ट्रीय स्तरावर एक सक्षम पर्याय उभा करणं. Congress, T M C, D M K, Samajwadi पक्ष, R J D, A P, N C P S P, Shiv Sena U B T, C P I आणि सी पी एम या सर्व पक्षांची एकत्रित शक्ती देशाला वेगळं राजकीय समीकरण देईल असा विश्वास व्यक्त करत नवं अलायन्स अस्तित्वात आलं होतं. पण विचारसरणीतील विसंगती, राज्यनिहाय स्पर्धा, नेतृत्वाचा प्रश्न हे सर्व मुद्दे सतत डोकं वर काढत होते. लोकसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या निकालानंतर उत्साह दिसला. इंडिया आघाडीने मिळवलेल्या दोनशे चौतीस जागा आणि एन डी एला बहुमतापेक्षा अधिक जागा मिळाल्या, पण भाजपला दोनशे चाळीसवर रोखल्याचा आनंद काँग्रेसला होता. काँग्रेसचे फक्त नव्याण्णव खासदार आणि राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद मिळालं आणि आपण खूप मोठं यश मिळवल्याच्या आवेशात संसदेत राहुल गांधींची आक्रमक भूमिका दिसली. त्यांच्या सभांमधील मुद्देसूद भाष्य, प्रियंका गांधींचा खासदार म्हणून लोकसभेत प्रवेश यामुळे काँग्रेसला वाटलं की इंडिया आघाडी आता स्थिर होते. पण हे चित्र जास्त काळ टिकलं नाही. इंडिया अलायन्ससोबत जाऊन काँग्रेसला सलग चार विधानसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे काँग्रेस स्वबळाची चाचपणी करत असल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी काँग्रेस प्रणित मविआला सेहेचाळीस जागा मिळाल्या. भाजपा प्रणित महायुतीला दोनशे तीस जागा मिळाल्या. यानंतर काँग्रेस, शिवसेना, U B T, Rashtrawadi S P यांच्यातली धुसफूस सुरू झाली. हरियाणात काँग्रेस प्रणित इंडिया अलायन्सला सदतीस जागा मिळाल्या. भाजपने अठ्ठेचाळीस जागा मिळवत हरियाणात सत्ता स्थापन केली. त्यावेळी काँग्रेस नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलं. दिल्लीत इंडिया अलायन्समध्ये असलेल्या काँग्रेसला खातं सुद्धा खोलता आलं नाही, तर आपला इथे बावीस जागांवर समाधान मानावं लागलं.
इथेही भाजपानं बाजी मारली. या तीन पराभवांनंतर सगळ्यांचं लक्ष होतं बिहारकडे, पण इंडिया अलायन्सचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि आरजेडीला इथे लाजीरवाण्या पराभवाला सामोरं जावं लागलं. लालूंच्या आरजेडीला सव्वीस तर काँग्रेसला सहा जागांवर समाधान मानावं लागलं. तर भाजपा जेडीयू मित्रपक्षांच्या अलायन्सनं दोनशे पेक्षा अधिक जागा जिंकल्या आणि मग पंतप्रधान मोदींना काँग्रेसवर टीका करण्याची संधी मिळाली की काँग्रेस हा परजीवी पक्ष आहे जो मित्र पक्षांना खाली खेचतो. हे विधान इंडिया आघाडीतील इतर पक्षांपर्यंत थेट पोहोचलं. काँग्रेसने वोट चोरीच्या मुद्द्यावर आघाडीतील मित्रपक्षांना बोलावलं, पण टीएमसी आणि एसपी दोघांनीही रस दाखवला नाही. उद्धव ठाकरेंनीही काँग्रेसच्या बीएमसीतील स्वबळाच्या नाऱ्यावरून इशाराही दिला होता. हीच परिस्थिती पाहून इंडिया आघाडीची आवश्यकता आता संपली आहे अशा निर्णयापर्यंत गांधी परिवार पोहोचल्याची सूत्रांची माहिती आता चर्चेत येते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत इंडिया अलायन्सला पराभव पत्करावा लागला तरी स्वबळाची खुमखुमी काँग्रेसमध्ये कायम आहे. काँग्रेस बीएमसी निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना युबीटीला बाजूला सारत समविचारी पक्षांसोबत जाण्याच्या तयारीत काँग्रेस आहे. अर्थात मनसे आणि शिवसेना युबीटीची जवळीक काँग्रेसला बोचतंय हे तेवढंच खरं. महापालिका निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, पण शिवसेना युबीटीला वगळून काँग्रेस मुंबईत एनसीपी एसपीला सोबत घेऊन युतीचा दुसरा फॉर्म्युला शोधत असल्याचं दिसतंय. मुंबई काँग्रेस अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी मुंबईतील काँग्रेस आमदार अमीन पटेल, अस्लम शेख आणि ज्योती गायकवाड यांच्यासह शरद पवार यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. या हालचाली मुंबईतील समीकरणं पुन्हा बदलण्याचे चिन्ह दाखवत आहेत. सोबतच बीएमसीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि समाजवादी पक्षाला सोबत घेण्यास काँग्रेस उत्सुक दिसते. सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेस आता जिथे शक्य आहे तिथे स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहे. एकला चलो रे हा गांधी परिवाराचा जुना फॉर्म्युला पुन्हा सक्रिय होतोय. राज्यनिहाय जागा वाटप स्थानिक समीकरणांनुसार होईल. राष्ट्रीय स्तरावर स्थिर आघाडीची गरज नाही अशा मतापर्यंत काँग्रेस पक्षश्रेष्ठी पोहोचल्याची चर्चा आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर बीएमसी निवडणुका इंडिया आघाडीचं भविष्य ठरवणारा टर्निंग पॉइंट असेल. बिहारचा धक्का केवळ आरजेडी काँग्रेससाठी नव्हता, तो संपूर्ण इंडिया आघाडीसाठी निर्णायक मानला जातोय. महाराष्ट्रातील वेगानं बदलत चाललेली समीकरणं आणि मित्रपक्षांचा वाढता दुरावा हे सर्व संकेत सुचवतात की इंडिया आघाडी शेवटाकडे तर आली नाही ना? याचं उत्तर येणाऱ्या काळातच मिळेल. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.